अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुझी चांगली वेळ आता सुरू झाली आहे. तुझ्या मागील साडेसाती आता निघून जाणार आहे. तुमच्या सर्व इच्छा आता मी स्वतः पूर्ण करणार आहे. तुम्हाला आता भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. तुम्हालाही जर असं वाटत असेल की मी तुमची प्रार्थना ऐकत नाही, तुम्ही रोज माझी पूजा करता, माझ्याकडे प्रार्थना करता की देवा कठीण प्रसंगात माझ्यासोबत राहा, या संकटातून मला बाहेर काढा, तरीही माझी साथ तुम्हाला मिळत नाही असे जर तुम्हाला वाटत असेल तर बाळा, हे चुकीचं समज आहे तुझा. तुम्ही माझे प्रिय भक्त आहात, माझे प्रिय आहात आणि आपल्या प्रिय भक्ताला त्रास होईल हे कसे बरं मला चालेल आणि मी असं का बरं करेल? बाळा, मी माझ्या भक्तांची परीक्षा घेत असतो. तुमच्यामध्ये किती संयम आहे हे मी पाहत असतो. त्यामुळे तू थोडासा धीर धर, विश्वास ठेव. तुझे चांगले करण्यासाठीच मी तुझ्या आयुष्यात आलेलो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा क्षणाचाही विलंब न करता लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. संतांनी नामस्मरणावर भर दिला. नामस्मरणाने पुष्कळसे फायदे होतात. एक म्हणजे रिकाम्या वेळेत नामस्मरण केलं म्हणजे उगीच भांडण तंटे होणार नाहीत. रिकामा वेळ चांगल्या मार्गाला लागेल आणि हळूहळू नामस्मरण करता करता मन स्थिर व्हायला लागेल. हाच उद्देश. मी नामस्मरण आणि प्रार्थना ह्यामध्ये प्रार्थनेवर जास्त भर दिला, कारण प्रार्थनेमध्ये नामस्मरण आहे पण नामस्मरणात प्रार्थना नाही. म्हणून प्रार्थनेवर मी भर दिला. तेव्हा प्रार्थना सतत म्हणत राहिलो तरी सुद्धा निवांत होण्याचा प्रकार आपल्याला साधेल. मी प्रार्थना म्हणायला सांगतो याची अनेक कारणं आहेत. प्रार्थना म्हणण्याने आपल्याला बाकीच्या गोष्टीत, संसारामध्ये, प्रपंचामध्ये त्याचा खूप फायदा होतो, पण त्याचबरोबर निवांत होण्याचा जो भाग आहे तोही ह्या प्रार्थनेने आपल्याला साधता येतो. ग्रंथदिंडीवर भर दिला, प्रार्थनेवर भर दिला तसा ग्रंथदिंडीवर भर दिला. ग्रंथदिंडीवर भर दिला तो म्हणजे तुमचा अहंकार कमी होण्यासाठी. आज माणसाकडे एवढा अहंकार आहे, आपण रेल्वेतून जाताना, बसमधून जाताना एखाद्या माणसाला जरा बसायला जागा द्या हो म्हटल्यास कुठे जागा, तुम्हाला काय कळतं की नाही, असा तो माणूस फसकन तुमच्या अंगावर येईल. म्हणजे हा अहंकार एवढा बलवान आहे की तो चोरून बसलेला असतो आपल्या शरीरामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या मनामध्ये तो चोरून वास करत असतो आणि फुसकन कधी वर येईल हे सांगता येत नाही. म्हणून माझ्याकडे अहंकार नाही अशी घमंड कोणी करू नये. आणि म्हणून ह्या अहंकाराला कमी केल्याशिवाय तुम्हाला देवाच्या साक्षात्कारापर्यंत पोहोचता येणार नाही. म्हणून हा अहंकार कमी करण्यासाठी संतांनी नामस्मरण सांगितले आहे. पण नामस्मरणाने अहंकार घालवण्यासाठी तुकाराम महाराजांनी जसा अभ्यास केला तसा अभ्यास आपण करायला पाहिजे. नित्य सत्यामित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. म्हणजे नित्य नामस्मरण केले पाहिजे. अमित म्हणजे असंख्य वेळ असं नामस्मरण केलं पाहिजे. सत्य म्हणजे आवडीने नामस्मरण केले पाहिजे. अशा तऱ्हेने नामस्मरण सर्व काळ करा असं संत म्हणतात.
एवढं नामस्मरण झालं पाहिजे, पण तेवढं कोण नामस्मरण करतं? इकडे तिकडे 10-12 माळ्या ओढल्या की झालं, आम्ही आता धन्य झालो असं वाटणारे लोक. एकाने आमच्या सद्गुरूंना विचारलं, अहो महाराज, 11 माळा ओढायला तुम्ही सांगितलं, मी एक माळ ओढली तर चालेल का? तेव्हा सद्गुरू म्हणाले, चालेल. मग आम्ही विचारलं, अहो त्याला तुम्ही असं कसं सांगितलं की एक माळ ओढली तरी चालेल? मग सद्गुरू म्हणाले, अहो तो काहीच नाही करणार, त्यापेक्षा एक माळ म्हणतोय ना, मग म्हणू दे त्याला. 11 माळा सुद्धा ज्यांना कठीण वाटतात त्यांनी काय आणि कसल्या गोष्टी करायच्या देवाच्या साक्षात्कार आणि देव यांच्याबद्दल. तुमच्या मनामध्ये जर निसंकोचपणे आणि निस्सीम भक्ती असेल तर तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. स्वामी महाराजांची साथ तुम्हाला कायमच मिळणार. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण करा. अखंडितपणे त्यांचे नामस्मरण तुमच्या आयुष्यात तुमच्या मुखात जर सुरू असेल, तुम्हाला मागण्यासाठी काहीच स्वामी माऊली शिल्लक ठेवत नाही. आपल्या ठिकाणी अहंकार चोरून बसला आहे, तो अहंकार नाही होण्यासाठी नामस्मरणाचा किंवा प्रार्थना म्हणण्याचा जसा फायदा होतो तसा फायदा ग्रंथदिंडीचा होतो. म्हणून ग्रंथदिंडीवर भर द्या. तुमचा अहंकार कमी कमी करायचा प्रकार ग्रंथदिंडीमध्ये होतो. तुमची सहनशक्ती वाढते. ग्रंथदिंडी केल्याने तुम्हाला परमार्थ तर फायदा होतोच आणि संसारातही होतो, कारण तुमची सहनशक्ती वाढते. तुमचा अहंकार कमी झाला की तो तुम्हाला संसारात उपयोगी पडतो. तेव्हा आपल्याला अहंकार कमी करायचा असेल त्याच्यासाठी तुम्ही अगदी साधा सोपा अभ्यास आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे ग्रंथदिंडी. पण पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. पूर्वीच्या काळी सद्गुरू शिष्यांना मुद्दाम अपमान करायचे आणि तो सहन करतो का ते बघायचे. साधना शिकविता शिकविता ह्याची किती तयारी झाली, हा किती लायक आहे हे सुद्धा चाचपून ते बघायचे. मुद्दाम अपमान करायचा आणि अपमान केल्यानंतर हा टिकतो का सद्गुरूंना टाकून जातो हे पाहिजे. काही ठिकाणी तर सद्गुरूने शिष्यांना लाथा पण मारलेल्या आहेत, हे गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये दिलेलं आहे. तर सांगायचा मुद्दा असाच की सद्गुरू जाणून बुजून पूर्वीच्या काळी हा अपमान करायचे, निरनिराळ्या तऱ्हेने त्या आपल्या शिष्यांची परीक्षा बघायचे. कारण अहंकार कमी होणं हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यासाठी नामस्मरण हा जसा महत्त्वाचा भाग आहे. काळ बदलला तशी आपली साधनाही बदलली पाहिजे. ग्रंथदिंडीच्या द्वारे तुम्हाला पुष्कळ ठिकाणी अपमान सहन करावा लागतो, काही ठिकाणी तुमचा सन्मान सुद्धा होतो, काही ठिकाणी तुमची सोय होते, काही ठिकाणी तुमची गैरसोय होते. तेव्हा तुमचा हा जो अनुभव आहे तो तुम्हाला उपयोगी पडेल आणि सद्गुरू सेवा होते, जनतेची सेवा होते, अनेक लोकांचं कल्याण होतं, अनेक लोकांच्या हातात ग्रंथ जातात, त्यांचं भलं होतं. म्हणजे सर्व दृष्टीने ग्रंथदिंडी म्हणजे आपला स्वार्थ, परमार्थ आणि जनहितेचं हित ह्या तिन्ही गोष्टी एकाच वेळी साधण्याचा मार्ग म्हणून ग्रंथदिंडीवर जास्त भर दिला जातो.
प्रार्थना म्हणणं, नामस्मरण करणं आणि ग्रंथदिंडी यामुळे आपला अहंकार कमी करणं हा एक भाग आणि निवांत होणं हा एक भाग. निवांत झाल्याशिवाय तुम्हाला पुढे काही पाऊलच टाकता येणार नाही. आपण ज्याला पाहावे आपणासी आपण ही साधना म्हणतो, ह्या साधनेमध्ये निवांत होणं हा पहिला भाग आहे आणि निवांत होणं आणि अहंकार यांचा एकमेकांशी संबंध आहे. माणूस जेवढा अहंकारी अधिक तेवढा तो निवांत होऊ शकत नाही. तो डोळे मिटून जरी बसला तरी तो निवांत होऊ शकत नाही, कारण जेवढा अहंकार जास्त तेवढा तो अशांत अधिक. हा अहंकार आणि निवांत होणं यांच्या एकमेकांशी संबंध आहे. तुमचा अहंकार कमी होत गेला की एका बाजूने तुम्ही आपोआप निवांत व्हायला लागताल आणि तो निवांतपणा मिळेल नामस्मरणांमुळे. जर तुम्ही देवाचे नामस्मरण केले, परमेश्वराचे नामस्मरण केले तर तुमच्या जीवनातील बऱ्याचशा गोष्टी हलक्या होणार, बरेचसे आनंद, सुख, समाधान तुम्हाला मिळणार. यासाठी तुम्हाला करावे लागेल bhakti, तीही निस्सीम प्रकारे नामस्मरण करावे लागेल अखंडितपणे. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मी स्वामींचा भक्त आहे, स्वामी माझे पाठीराखा आहेत असे टाईप देखील करा. हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा जेणे की तुम्हाला स्वामी महाराजांचे आशीर्वाद मिळतील आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. 11 माळीच काय, असे कित्येक आपले 11 जीवन आपले स्वामी महाराजांच्या भक्तीत गेले तर काहीच कमी नाही आयुष्यात. श्री स्वामी समर्थ.